नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या कृषी प्रधान बाजार मध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील मोसंबीचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर हवे असतील तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवड व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी मोसंबीचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 30 सप्टेंबर 2025 मध्ये नाशिकमध्ये 20ची आवक, जास्तीत दर 3000 रुपये, सर्वसाधारण 2500 रुपये. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये 112ची आवक, जास्तीत दर 2500 रुपये, सर्वसाधारण मध्ये 1700 रुपये. तसेच मुंबई फ्रूट मार्केटमध्ये 905ची आवक, जास्तीत दरमध्ये 5000 रुपये, सर्वसाधारण मध्ये 3500 रुपये. तसेच सोलापूरमध्ये 23ची आवक, जास्तीत दर 3000 रुपये, सर्वसाधारण मध्ये 2000 रुपये. तसेच अमरावती फळ आणि भाजीपालामध्ये 68ची आवक, जास्तीत दर 2800 रुपये, सर्वसाधारण 2500 रुपये. तसेच सांगली फळे भाजीपालामध्ये 20ची आवक, जास्तीत दर 4000 रुपये, सर्वसाधारण मध्ये 3000 रुपये. तसेच पुणे मोशीमध्ये 15ची आवक, जास्तीत दरमध्ये 5000 रुपये, सर्वसाधारण मध्ये 4000 रुपये. तसेच कामठीमध्ये 4ची आवक, जास्तीत दर 2570, सर्वसाधारण मध्ये 2320 रुपये. हे होते 30 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील मोसंबीचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.